आणखी एक महत्त्वाची घडामोड, पाकनं केलेल्या हल्ल्याच्या प्रयत्नाची माहिती अजित डोवाल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेली आहे. अजित डोवाल यांनी पंतप्रधानांना पाकिस्तानकडनं करण्यात आलेल्या हल्ल्याच्या प्रयत्नांची माहिती दिलेली आहे. पाकिस्तानकडनं हल्ल्याचे प्रयत्न करण्यात आले, ते भारतीय सैन्यानं हाणून पाडले आणि त्यानंतर आता अजित डोवाल हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या सगळ्या कारवाईबाबतची माहिती त्यांच्याकडनं देण्यात आलेली आहे. या क्षणाची महत्त्वाची अपडेट, एकीकडे आपण बघतोय की पाकिस्ताननं वेगवेगळ्या भागांमध्ये हल्ल्याचे प्रयत्न केलेले आहेत आणि त्या संदर्भात आता आणखी एक मोठी अपडेट समोर येते आहे. पाकला जशास तसं उत्तर देणार, एस जयशंकर यांची प्रतिक्रिया येते. परराष्ट्र मंत्र्यांनी पाकिस्तानला थेट इशारा दिलेला आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचा पाकिस्तानला थेटपणे इशारा, पाकिस्तानला जशास तसं उत्तर देणार. आज ज्या पद्धतीनं परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद झाली तिथं सुद्धा भारतीय सैन्याकडनं पाकिस्तानला हाच थेटपणे इशारा देण्यात आलेला होता. मात्र कुत्र्याचं शेपूट आणि पाकिस्तान यांची जी तुलना केली जाते ती खरी ठरली. पाकिस्तान काही वठणीवर यायला तयार नाहीये. पाकिस्तानने पुन्हा एकदा आगळीक केली आणि त्याच अनुषंगानं आलेलं हे पाकिस्तानला उत्तर आहे, पाकिस्तानला प्रतिक्रिया आहे. एस जयशंकर यांनी थेटपणे सांगितलेलं आहे की आता पाकिस्तानला जशास तसं उत्तर देणार.